या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. कार्तिक वद्य त्रयोदशीच्या मुहूर्तावर तसेच संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधी सोहळ्याच्या दिवसाचे निमित्त साधून सोलापुरातील लोकप्रिय असलेला JanadarpanNews चॅनलच्या वतीनं तसेच डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे यांच्या सहकार्यानं भद्रावती पेठ येथील यल्लम्मा देवी मंदिरासमोर असलेल्या कार्यालयासमोर सोमवारी सायंकाळी भव्य दीपोत्सव, भजन संगीत तसेच विष्णू सहस्त्रनाम स्तोत्रम, ललिता सहस्त्रनाम स्तोत्रमासम, महाराष्ट्रातील लोकप्रिय हास्य कलाकार व सोलापूरचे सुपुत्र अंबादास कनकट्टी यांचा हास्य विनोदाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. या कार्यक्रमाला भाविकांची गर्दी होती. कार्यक्रमाच्या उद्घाटनापूर्वी कार्यक्रमाचे प्रमुख डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे व त्यांच्या पत्नी श्रुती व त्यांच्या मातोश्री व सासू सासरे यांच्या हस्ते यल्लमा देवी मंदिरात आरती करण्यात आली. तदनंतर मुख्य मंडपात डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे यांच्या हस्ते दीपज्योतीना दीपप्रज्वलन कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी कोठे परिवारासह मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालयाचे व्हाईस चेअरमन रमेश विडप, पंडित वेणुगोपाल जिला पंतलू, पद्मशाली पद्मावती देवी ब्रह्मोत्सव समितीचे अध्यक्ष अंबादास बिंगी, भाजपाचे ज्येष्ठ नेते रामचंद्र जन्नू, रुग्णालयाचे संचालक लक्ष्मीनारायण कुचन, देविदास यंगलदास पंतलू, नागराज रासकोंडा पंतलू, श्रीनिवास जिल्हा पंतलू, सौ वज्रेश्वरी गाजुल व त्यांचे अनुयायी बालयोगी अविनाश महाराजांसह मान्यवरांची उपस्थिती होती. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांचा सत्कार चॅनेलचे संपादक दिगंबर इप्पलपल्ली, चॅनेल प्रमुख व्यंकटेश दोंता, सागर इप्पलपल्ली, प्राध्यापक गोपाळ मुडदिड्डी, सौ दीपिका इप्पलपल्ली, सौ श्वेता इप्पलपल्ली, सौ रक्षदा स्वामी, अंबादास बिंगी आदींच्या हस्ते मान्यवर व तिरुपती इथं दहा वेळा जाऊन मंदिरात सेवा बजावलेल्या भाविक महिला व पुरुषांचा सन्मान चिन्ह, शाल, सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी हास्य कलाकार अंबादास कनकट्टी यांनी उपस्थितांशी संवाद साधून दीपोत्सव कार्यक्रमात आनंदोत्सव कार्यक्रमात परावर्तित केलं. यावेळी मदनाल व त्यांच्या समर्थकांनी विविध भक्तिगीतं सादर करून उपस्थितांची मनं जिंकली. या कार्यक्रमानंतर उपस्थित भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. दीपोत्सवाच्या कार्यक्रमानं मंदिर परिसर उजळून निघाला होता. या दीपोत्सव कार्यक्रमात अनेक महिलांनी सहभाग नोंदवत दीपप्रज्वलन केलं. प्रारंभी या दीपोत्सवाची सुरुवात डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे व कोठे परिवारातील सदस्यांच्या उपस्थितीत करण्यात आली. या कार्यक्रमास एस व्ही सी एस चे शाळेचे प्रमुख तथा होटगीमठ संस्थानचे सचिव शांतय्या स्वामी सर, पोलीस उपनिरीक्षक चाटे साहेब, गोपीकृष्ण वड्डेपल्ली, पुरुषोत्तम पोबत्ती, नागेश सरगम, आनंद विरू, प्राध्यापक नरेंद्र गुंडेली, दत्तात्रय आडम, किरण पामू, नागनाथ सोमा, शेखर इगे, महेश अरकाल यांची विशेष उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सागर इप्पलपल्ली आणि आशिष भुदत्त, रमेश अन्नलदास, आनंद कुमारी, योगीनाथ स्वामी, किशोर गांगजी, बालाजी कुनी, श्रीनिवास धारा, सदाशिव चिंता, नागार्जुन राऊल, बाबा भोसले, रजनीकांत उपलंची, डॉक्टर आडम, शिवलिंग नारा, मुरलीधर धारा आदींनी परिश्रम घेतला. या कार्यक्रमातील महाप्रसाद करण्याची जबाबदारी कुमार पुट्टा, मार्कंडे पामुल व त्यांच्या सहकार्यांनी पार पाडली. या कार्यक्रमात या भागातील नागरिकांनी उपस्थित राहून कार्यक्रमाचं कौतुक केलं.
पौर्णिमा निमित्त JanadarpanNews Channel तर्फे आयोजित अ, भव्य दीपोत्सव अ, अ, साठी आज अ, मी इथे उपस्थित होतो आणि खूपच भक्तिमय वातावरणात अ, भ- या भागातले महिला, त्याचबरोबर पुरुष मंडळी इथे मोठ्या संख्येने इथे उपस्थित होते आणि आज अ, कार्तिक पौर्णिमेनिमित्त आयोजित या दीपोत्सव अ, साठी मला अ, आणि माझ्या परिवाराला इथं आमंत्रित केलं, याबद्दल मी JanadarpanNews चॅनलचे धन्यवाद व्यक्त करतो. तसेच उपस्थित सर्व भाविकांना माझ्यातर्फे व माझ्या परिवारातर्फे शुभेच्छा देतो. धन्यवाद.
कार्तिक पवित्र पुण्यमासामध्ये शास्त्रामध्ये दीप आराधना हा महत्त्वाचा सांगितलेला आहे. त्यानंतर भगवान विष्णूचा आराधना करण्याचा मास आहे. या मासामध्ये त्रयोदशीच्या दिवशी संत ज्ञानेश्वर महाराजांनी संजीवन समाधी घेतलेला आहे. या पुण्यपर्व काळामध्ये सोलापूरमध्ये भगवान व्यंकटेशाच्या चरणी तिरुपती तिरुमला येथे सोलापुरातील भाविकांनी घर संसार, काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर, ईर्ष्या, द्वेष भावना त्याग करून विष्णूच्या चरणी नतमस्तक होऊन दहा दिवस वर्षातील ज्या महिलांनी सेवा केलेली आहेत, म्हणजे वैष्णवांचे सेवा केलेले आहेत, विष्णूचे दास आहेत, अशा सोलापुरातील सर्व महिला माता भगिनींचा सन्मान, भक्ती ज्ञान वैराग्य प्राप्त झालेल्या वैष्णवांचा सन्मान कार्तिक वद्य त्रयोदशीच्या दिवशी दीपोत्सव आयोजन करून त्या दीपोत्सवाच्या कार्यामध्ये वैष्णवांचा दास सेवा म्हणून वैष्णव महिलांचा विष्णू ना सहस्रनाम पारायण करून त्यांचा सन्मान करण्यात आलेला आहे. हा सन्मान वैद्यकीय रुग्णसेवा केलेल्यांचा सुद्धा सन्मान करण्यात आला होता. दुग्ध शर्करा युक्त दुग्ध शर्करा योगाने आज हा सन्मान जनदर्पण चॅनल परिवाराच्या वतीने दिगंबर इप्पलपल्ली, सागर इप्पलपल्ली परिवाराच्या कडून डॉक्टर सूर्यप्रकाश कोटे यांच्या माध्यमातून आयोजन करण्यात आला आहे.
పవిత్రమైన కార్తీక మాసములో ఈరోజు జనదర్పణ ఛానల్ తరఫున దీపోత్సవ కార్యక్రమం అరేంజ్ చేశారు. దీనికి ముఖ్య అతిథిగా శ్రీ సూర్యప్రకాష్ కోటే గారు మరియు లక్ష్మణ కుచన్ గారు మరియు అందరు పెద్దలు వేదికపై వచ్చేసి ఈరోజు ఈ ఈ శుభకార్యం జరిపేసి ఈ పవిత్ర రోజు ఈ దీపోత్సవ కార్యక్రమం చేసినందుకు ఈ ఛానల్ వారికి ధన్యవాదాలు చెబుతూ, మరియు ఇలాంటి కార్యక్రమాలు హిందూ సంస్కృతిలో ఇలాంటి చేస్తూ ఉంటేనే మన సంస్కృతానికి విలువ వస్తుంది, మళ్ళీ జనాలకు కూడా తెలుస్తుంది. ఈ పవిత్రమైన రోజు ఇలాగనే ప్రతి సంవత్సరం చేస్తూ ఉండాలని నా కోరిక చేస్తూ, మరియు అందరూ ఈ రోజు కార్యక్రమానికి పాల్గొని ఈ పవిత్రమైన దీపోత్సవ కార్యక్రమంకు హాజరుగా ఉండాలని చేస్తూ ధన్యవాదాలు చెప్తూ, మరి ఒకసారి అందరికీ శుభవార్త శుభ సంకల్పం చెప్తూ అందరి శుభేచ్ఛ కానుకలు తెలుపుతాను. ధన్యవాదాలు.
आपल्याला या हिंदू संस्कृतीमध्ये एक फार मोठा कार्तिक महिना हे फार महत्त्व महत्त्वाचा महिना आहे.
म्हाडाचे अधिकारी आहेत त्यांना, कारण त्या सगळ्या समस्या जे आहेत ना म्हाडाला कळतात.
अशा या महिन्या कार्तिक याच्यामध्ये दीपोत्सव कार्यक्रम JanadarpanNews चॅनलतर्फे आयोजित केलेला आहे.
तिथले अधिकारी पुण्यातले एकदम लोकलमधले आलं पण जेवढं शक्य आहे त्यांना आपला तिथला मार्गाचा जेवढी अडचण ते सॉल्व्ह करणं ते तयार लिखाण झालेलं आहे.
त्याबद्दल त्यांना शुभेच्छा देतो. मला या ठिकाणी बोलावलं आहे. माझ्या प्रमुख पाहुण्या उपस्थितीत माझा कार्यक्रम केलेला आहे, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो.
Sunil Nagar, M I D C, Neelam Nagar, Vinayak Nagar, Siddharameshwar Nagar, Bolkote नगरसह आजूबाजूला असलेल्या नगराच्या सोयीसाठी सर्व सोयीनियुक्त व आपल्या बजेटमध्ये बसणारे कोणत्याही शुभ कार्यासाठी तयार असलेले कोंडाल फंक्शन हॉल उपलब्ध. श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला आपल्या स्वप्नातील सोहळ्यांना साज चढवण्यासाठी परंपरेला अभिमान आणि सर्व सुखसोयीनियुक्त आधुनिक रूप फक्त कोंडाल फंक्शन हॉलमध्येच. प्रशस्त मंगल कार्यालय, सुंदर व भव्य स्टेज, दिव्य अलंकारिक साज आणि सर्व सुविधा एकाच छताखाली. लग्न असो वा साखरपुडा, वाढदिवस, गेट टुगेदर, निरोप समारंभ असो वा स्नेहसंमेलन, सर्व शुभ क्षणांसाठी फक्त कोंडल फंक्शन हॉलच. विशेष सुविधा, भव्य व मोठा हॉल, सुंदर प्रवेशद्वार, विस्तीर्ण भोजन कक्ष, आकर्षक व नयनरम्य वातावरण, याशिवाय भव्य पार्किंग व्यवस्था व स्टेज साऊंड सिस्टम, वास्तुशास्त्रानुसार रचना व निसर्गरम्य व शांत परिसर. आजच बुकिंग करा. बुकिंगसाठी संपर्क चौऱ्याऐंशी एकवीस चोपन्न अकरा अठ्ठावीस, त्र्याण्णव एकोणसाठ अठ्ठेचाळीस अकरा पंच्याण्णव, एकोणऐंशी बहात्तर शून्य सहा बहात्तर शून्य सात. पत्ता कोंडल फंक्शन हॉल, विनायक नगर शेजारी, कोंडल शाळेलगत, एम I D C मागे, सोलापूर.